थोडं गार झालं. आता ह्या स्वच्छ करून ठेवलेल्या बरणीमध्ये भरून ठेवते मी. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, मी आज माझ्या अंगणातल्या कुंडीतली हळद काढली. हे बघा, ही हळद आहे. तुम्हाला वाटेल ही पांढरी दिसते हळद कशी, हो पण ही हळद आहे बघा. हळदीचे पण भरपूर प्रकार असतात ना, पांढरी, पिवळी, काळी. काळी हळद असते म्हणतात, मला माहिती नाही, पण ती काय आपल्या नित्यनेमाच्या स्वयंपाकात, शुभकार्याला वगैरे वापरत नाहीत. हे बघा, ही पांढरी हळद आहे, माझ्या कुंडीतली लावलेली आहे. तर म्हटलं इतक्या हळदीचं काय करायचं, तर म्हटलं चला तर आपण त्याचं लोणचं करू. दाखवते तुम्हाला मी ती कुंडीतनं काढलेली हळद आहे माझ्या. ही हळद मी चांगली एक तासभर पाण्यात घालून ठेवली होती. हे बघा, अगदी कवळी हळद आहे, त्यामुळं तिला काही जास्त जाड साल नाही आहे. अशी सालं काढली मी, स्वच्छ धुवून घेतली आणि म्हटलं याचं लोणचं करूया. आता मी हे बारीक चिरून घेणार आहे. हे आलं घेतले बघा बारीक चिरून, ह्या मिरच्या सेम तितक्याच मिरच्या आणि आलं सेम घेतले. हे 2 चमचे मोहरी, 1 चमचाभर मेथी घेतली, हे 2 चमचे जिरं आहे, हे मीठ आणि हे धने घेतले 2 चमचे. आधी मी हे धने, जिरं, मेथी आणि मोहरी हे थोडंसं गरम करून घेणार आहे आणि ही हळद चिरून घेते मी. हळद बघा, ही पांढरी हळद आहे. पिवळी हळद असते त्यात हळद घालायची गरज नाही, पण ह्यात आपण थोडीशी हळद घालू. आधी मी हे सगळं भाजून घेते थोडंसं गरम करून आणि हळद चिरून घेते बारीक चांगली. हे सगळं भाजून घेते मी आणि तेल तापायला ठेवते. 2 चमचे बडीशोप घालते, ही बडीशोप भाजलेली आहे. तेल तापायला ठेवले तोपर्यंत मी चिरून घेतली मी हळद. हे भाजलेलं साहित्य जरा गार झालं, हे मिक्सरमधून काढून घेते आणि इकडे आपलं तेल पण गार होते. ह्या तेलामध्ये अगदी मी 2-3 काळी मिरी, 2 लवंगा आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा टाकून ठेवते आणि गॅस बंद करते. तेल आता गार होऊ द्यायचे चांगलं.
मिक्सरमधून काढून घेतलं हे. जाडसरच ठेवायचं जरा. मीठ घालून चांगलं एकत्र करून घेते आणि मग ह्यात मी ह्या 2 लिंबांचा रस काढून घालणार आहे. 2 लिंब आहेत बघा. रस काढून घेते ह्या लिंबांचा. रस घालते मी हा. तेल पण गार झालं बघा. हा हे सगळं मिक्स करून घेतलंय. हळद आपल्या आरोग्यासाठी भरपूर उपयुक्त असते. शिवाय आपल्याकडे लग्न समारंभ, शुभकार्याला हळदीशिवाय कोणतंच कार्य होत नाही. हळदीचे स्वतःचे खूप गुणधर्म असतात आणि ही जी पांढरी हळद आहे हिच्यावरच अशी प्रक्रिया करून ती आंबे हळद जी असते औषधी ती होते. साध्या आपल्या पिवळ्या हळदीवर पण सहजासहजी ती पिवळी हळद अशी तयार होत नाही, तिच्यावर भरपूर प्रक्रिया करावी लागते तेव्हा ती हळद तयार होते, हळकुंड तयार होतात. हे बघा, हे तेल, त्या तेलामध्येच मी हळद घातली कारण ही पांढरी हळद आहे त्यामुळे ती पांढरी दिसते ना. जर पिवळी हळद असेल तर तिच्यात दुसरी हळदी पावडर घालायची गरज नाही. हे बघा, म्हणून मग मी ह्या तेलामध्येच हळद घातली. पूर्ण गार झालं आहे तेल. एक 10 मिनिटं राहू देऊन मग नंतर चांगल्या स्वच्छ एखाद्या बरणीमध्ये काचेच्या, प्लास्टिकच्या कोणत्या पण भरून ठेवायचं. हे बघा, असं असं चांगलं एकजीव करून बरणीत भरून ठेवायचं. एक 2-3 दिवसांनी ते मुरतं. जसं जसं मुरेल तसं हळदीचं लोणचं खूप छान होतं. करून बघा. माझ्या अंगणात कुंडीमध्ये ही हळद होती म्हणून बाजारात सुद्धा थंडीच्या दिवसात सहज हळद मिळते. मी काय करते, दरवेळेला हळद काढते, बऱ्याचदा हळद काढली मी. याआधी पण हळदीचं लोणचं केलं होतं, पण तेव्हा आपलं यूट्यूब चॅनेल नव्हतं. तर हळद काढली की थोडासा तुकडा मी परत त्या कुंडीमध्ये लावून देते, मग ती परत हळद जशीच्या तशीच परत रुजते. अगदी वर जरी पानं दिसत नसली, आणि गणपतीच्या याच्या वेळेस मी भरपूर वेळा मोदक करायला हळदीची पानं काढली होती. वर पानं सुकली की खाली हळद तशीच असते, उकरून बघितलं की त्यात भरपूर हळद निघते. असं बऱ्याचदा झालं आहे माझं. तसंच आज मी बरीच हळद काढली. हे बघा, हे असं हे आपलं हळदीचं लोणचं. पण तुम्ही म्हणाल पांढरं दिसतंय, ती पांढरी हळद आहे म्हणून पांढरं दिसतंय. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.